ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. गीतेचा व ज्ञानेश्वरीचा उपसंहार. ओव्या आहेत दोनशे सत्तर ते दोनशे पंच्याहत्तर. आपला न लढण्याचा निश्चय सांगून अर्जुनाने धनुष्यबाण टाकून दिले आणि रथातून खाली उडी मारली असे ज्ञानदेवांनी वर्णन केले. आता हा शस्त्रास्त्रे टाकून दिलेला अर्जुन कसा दिसला त्याचे वर्णन करून ज्ञानदेवांनी पुढील अध्यायाचे सुतोवाच केले आहे. जैसा राजकुमरू पदच्युतू सर्वथा होय उपहतू, का रवी राहुग्रस्तू प्रभाहीनू. ज्याप्रमाणे अधिकारावरून दूर झालेला राजपुत्र सर्व प्रकारांनी निस्तेज होतो आणि जसा राहूने ग्रासलेला सूर्य तेजोविरहित होतो. ना तरी महासिद्धी संभ्रमे जिंतला तापसू भ्रमे, मग आकळूनी कामे दिनू कीजे. अथवा महासिद्धींच्या मोहाने पछाडलेला तपस्वी भुलतो आणि मग कामनेच्या तडाख्यात सापडून दीन होतो.
तैसा तो धनुर्धरू अत्यंत दुःखे जर्जरू, दिसे जेथ रहवरू त्यजिला तेणे.
त्याप्रमाणे त्याने जेव्हा रथाचा त्याग केला तेव्हा तो अर्जुन दुःखाने फार पिडलेला दिसला.
मग धनुष्य बाण सांडिले, न धरत अश्रुपात आले. ऐसे ऐके राया तेथे वर्तले संजयो म्हणे.
मग धनुष्यबाण त्याने टाकून दिले व त्याच्या डोळ्यांना अनिवार्य पाणी आले. संजय म्हणाला, राजा ऐक, तेथे अशी गोष्ट घडली.
आता यावरी तो वैकुंठनाथू देखोनी सखेद पार्थू, कवणे परी परमार्थू निरूपील.
आता यावर तो वैकुंठपती कृष्ण अर्जुनाला खिन्न झालेला पाहून कोणत्या प्रकारे परमार्थाचा उपदेश करील?
ते सविस्तर पुढारी कथा अति सकौतुक ऐकता, ज्ञानदेव म्हणे आता निवृत्ती दासू.
ती आता पुढे येणारी सविस्तर कथा ऐकावयास फार कौतुककारक आहे असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. अर्जुनाने आपला न लढण्याचा निर्णय श्रीकृष्णांना सांगितला व त्याने शस्त्र टाकून रथातून खाली उडी मारली असं वर्णन ज्ञानदेवांनी केलंय. आता ते अर्जुन कसा दिसत होता त्याचं वर्णन करत आहेत. त्यासाठी त्यांनी तीन त्यासाठी त्यांनी तीन प्रतिमा वापरलेल्या आहेत. अधिकारावरून पदच्युत झालेला राजपुत्र, राजपुत्र जोपर्यंत अधिकारपदावर असतो तोपर्यंतच त्याचा बोलबाला असतो, त्याच्या शब्दाला किंमत असते व त्याचा अधिकारही चालतो. पण तोच राजपुत्र पदच्युत झाला की त्याचे सर्व तेज भंग होते. पूर्वी त्याच्या शब्दाला असलेला मान आता अजिबात लोपून जातो. पांडव सुद्धा पदच्युत राजपुत्र होते. दुर्योधनाने त्यांचे राज्य द्यूताच्या पटावर हिसकावून घेतले होते. त्यामुळे राजपुत्र राजा हा अधिकार त्यांनी गमावला होताच. राजपुत्र हा आपल्या तेजाने शोभून दिसतो. जिंकणे हरणे या गोष्टी युद्धामध्ये घडतच असतात. युद्ध म्हटले की कोणीतरी जिंकणार कोणीतरी हरणार हे निश्चितच असते. पण एखादा राजा जरी हरला तरी त्याचे तेज शिल्लक असेल तर तो पुन्हा प्रयत्न करून ते राज्य प्राप्त करू शकतो. त्यासाठी उत्साह शक्तीची आवश्यकता असते. पण अर्जुन आता ते आपले तेज युद्धाच्या आधीच हरवून बसला होता. म्हणून ज्ञानदेवांना तो पदच्युत राजपुत्रासारखा दिसत आहे. त्यांनी दुसरी उपमा दिली आहे ती राहूने ग्रासलेल्या सूर्याची. सूर्यग्रहण लागते म्हणजे राहू अमावास्येला सूर्याला ग्रासतो असं वर्णन आपल्या पुराण ग्रंथातून केलेलं आहे. ग्रहण लागले की सूर्याचे तेज कमी होते. आता स्वजन प्रेमाने अर्जुनाला ग्रासले होते, त्यामुळे तो तेजोहीन झाला होता. तिसरी उपमा त्यांनी चित्रित केली आहे ती सिद्धी प्राप्त झाल्यावर कामनेच्या विळख्यात सापडलेल्या तपस्वी मनुष्याची. ईश्वर प्राप्तीसाठी मनुष्य तप करायला बसला की सिद्धी त्याचा मार्ग अडवून बसतात. मग एकदा का सिद्धी प्राप्त झाल्या की तपस्वी त्या सिद्धींच्या तावडीत सापडतो व आपले ईश्वर प्राप्तीचे ध्येय विसरून जातो. त्या तपस्व्याला महासिद्धी आपल्या हातचे बाहुले बनवतात व पुन्हा तपस्वी विषयामध्ये गुंतून पडतो. त्याप्रमाणे स्वजन प्रेमाने अर्जुनाला आपल्या हातचं बाहुलं बनवलं होतं. त्याची सारासार विचारशक्ती नाहीशी झाली होती. त्यामुळे अर्जुन दीन निस्तेज झालेला होता. असा दीन झालेला पार्थ मग वात प्रलपिताप्रमाणे एकटाच बडबडत होता. राजपुत्र आपल्या अधिकाराच्या योगे, सूर्य आपल्या तेजाच्या योगे व तपस्वी आपल्या तपाच्या योगे तेजस्वी दिसतो. तसा अर्जुन वास्तविक आपल्या पराक्रमाच्या योगे तेजस्वी होता, परंतु आताचा हा मोह वरचढ ठरला होता. ज्ञानदेव वर्णन करतात की त्याने धनुष्यबाण तर टाकलेच, पण न धरता अश्रुपात आले. त्याच्या डोळ्यातून संभाव्य कुलक्षयाच्या चित्राने अश्रू वाहू लागले. अर्जुनाचे असे चित्रण करून ज्ञानदेवांनी शेवटच्या दोन ओव्यांमध्ये पुढील अध्यायाची प्रस्तावना केली आहे. श्रीकृष्णांनी तो सखेद बसलेला पार्थ पाहिला. श्रीकृष्णांसाठी त्यांनी वैकुंठनाथ हे विशेषण वापरलेलं आहे. मोक्षपद देणारा असा श्रीकृष्ण आता पुढच्या अध्यायात अर्जुनाला उपदेश करेल, ती कथा आपण पुढे सविस्तर सांगणार आहोत असं म्हणून त्यांनी ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाचा समारोप केलेला आहे.
एकूण श्रीकृष्णांनी अर्जुनाचे बोलणे खंडित केलेले नाही, त्याला पूर्णपणे बोलू दिलेलं आहे. त्याच्या सर्व शंकांच्या निरसनार्थ पुढच्या अध्यायापासून श्रीकृष्ण त्याला उपदेश करायला प्रारंभ करणार आहे. ज्ञानदेवाने या अध्यायात अर्जुनाचे भगवत भक्त, अत्यंत सरळ मनाचा, स्वजन प्रेमाने ग्रासलेला, पापभीरू अशा अर्जुनाचं शब्दचित्र रेखाटले. इथे ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय समाप्त झाला. आता पुढील भागात आपण गीतेच्या व ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाचं समालोचन पाहू.